करूया.
मूळ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारगोटी तालुक्यामध्ये अतिशय छोटं खानापूर नावाचं गाव असूनही वडील वयाच्या दहाव्या वर्षी अडीच एकर कोरडवाहू जमिनीमध्ये आपला संसार चालूच शकणार नाही म्हणून दहाव्या वर्षी पळून मुंबईला आले. आणि मुंबईमध्ये त्यावेळेला दी ससून, नंतर मफतलाल नंबर दोन ह्या मिलमध्ये ते कामगार झाल्यामुळे माझा जन्म मुंबईत झाला. आणि गिरणगावामध्ये ह्याच भागामध्ये रेरोडला आमची अतिशय छोटी खोली होती, तिथे जन्म झाल्यामुळे शाळा, कॉलेज, विद्यार्थी परिषदेत संपर्कात येणं हे सगळं मुंबईत झालं. दादरची त्यावेळची किंग जॉर्ज, आताची राजा शिवाजी ही माझी शाळा, त्याचाही थोडा इतिहास आहे, तो बोलण्यात तसा प्रश्न आला तर मी सांगेन, किंवा कामगार वस्तीत राहून मी किंग जॉर्जमध्ये कसा आलो. आणि कॉलेज व्ही टीचं सिद्धार्थ कॉमर्स, सिद्धार्थ कॉमर्समध्ये त्यावेळेला अकरावीनंतरचं चार वर्षाचं बी कॉम होतं, F Y inter, B com part one, B com part two. तर त्या पहिल्या दोन वर्षामध्ये काही संपर्कच नाही आला विद्यार्थी परिषद. आणीबाणी होती त्या काळामध्ये आणि आणीबाणीमुळे अशा सगळ्या चळवळींना मर्यादा होत्या. आणीबाणीनंतर मात्र निवडणुका झाल्या, जनता पार्टीचं राज्य आलं आणि विद्यार्थी परिषदेचा एक प्रचंड मोठा संपर्काचा टप्पा सुरू झाला, त्यात मी संपर्कात आलो. आजही खूप मोठ्या प्रमाणावर लेख लिहिणारे, दोनदा विधान परिषद होते प्राध्यापक डॉक्टर अशोकराव मोडक. ही जी विद्यार्थी परिषदेमध्ये संघात पद्धती आहे की तुम्ही कितीही मोठे असा सगळ्यांना समान काम, तसं तेही संपर्काला बाहेर पडले. आणि असा एखादा बुद्धिमान माणूस गिरणगावात आपल्या घरी येतो यातूनच मी प्रभावित झालो आणि मग मुंबईत विद्यार्थी परिषद सुरुवात झाली. परिषदेतून ज्यावेळेला मी बॅक टू पॅव्हलियन, म्हणजे बॅक टू पॅव्हलियन म्हणजे असं की तेरा वर्ष मी घर सोडलं होतं. ही संघटनेत प्रथा आहे की काही वर्ष संघटनेसाठी घर सोडायचं, त्याला पूर्ण वेळ म्हणतात. दोन वर्ष सोडणं ही परंपरा आहे, पण मी तेरा वर्ष राहिलो. त्यामुळे वयाच्या तेहतीसाव्या वर्षी आता मुंबईत आपण काय कमवणार, म्हणून मग मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारगोटी तालुक्यामध्ये पहिला गावी गेलो, दोन वर्ष शेती केली, मग कोल्हापूरला आलो. आणि त्यामुळे त्या अर्थाने कोल्हापूरचा मी, पण तो अलीकडच्या काळात.
पण मी तुमच्याबद्दल वाचताना असंही वाचलं की तुमचे वडील ही चहा द्यायचे, तर म्हणजे ज्यांच्या कुटुंबामध्ये वडिलांचा चहाचा व्यवसाय आहे अशांना नंतर गेल्या काही काळामध्ये उत्कर्ष <laughs> त्यांचा राजकीय झाल्याचं पाहायला मिळतं. काय चहाचं आणि तुमचं?
नाही, वडील म्हणजे त्यांच्या निरक्षरपणाचं सुद्धा एक वेगळेपण होतं. त्यांना पूर्ण पेपर वाचता यायचा, एक शब्द लिहिता यायचा नाही, लिहिणं फक्त सही, बच्चू अप्पा पाटील. आणि त्यामुळे अशा निरक्षर कालावधी, निरक्षर स्टेजला मिलमध्ये मिलमधलंही काम नाही त्यांना मिळालं. तर मिलच्या कामगारांसाठीच्या कॅन्टीनमध्ये किटली बॉय नावाची त्यांची पोझिशन होती. ज्या वेळेला कळायला लागलं आणि मी गमतीने त्यांचा